Mahavarta लाईव्हमध्ये आपलं स्वागत. धुमशान जिल्हा परिषद पंचायत समित्यांचं या विशेष भागात स्वागत आहे. वाडा जिल्हा परिषद गटात अनुसूचित जमाती आरक्षणानं राजकीय हालचाल, इच्छुकांची रस्सीखेच, आदिवासी नवीन चेहऱ्यांना आरक्षणानं जिल्हा परिषद गटात संधी मिळणार. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वाडा वाशेरे हा जिल्हा परिषद गट अनुसूचित जमातींसाठी राखीव झाल्यानं स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. या आरक्षणामुळे या गटातून निवडणूक लढवणाऱ्या अनेक मातब्बर नेत्यांचा हिरमोड झाला असून नवीन इच्छुकांच्या प्रवेशानं गटातील राजकीय समीकरणं बदलत चालली आहेत. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, भाजपा आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात थेट लढत अपेक्षित असल्यानं इच्छुकांची भाऊ गर्दी उसळली आहे. या गटात पंधरा वर्ष वर्चस्व राखलेले माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण चांभारे, माजी सदस्य अतुल देशमुख, खेड पंचायत समितीचे माजी सभापती भगवान पोखरकर, सुरेश शिंदे, पश्चिम भागातील भाजप नेते कात्रज दूध संघाचे माजी संचालक चंद्रशेखर शेटे, उल्हास कुडेकर व संभाजी कुडेकर यासारख्या नेत्यांना आरक्षणाचा फटका बसलाय. आरक्षणामुळे या नेत्यांना थेट उमेदवारीचा मार्ग बंद झाला असल्यानं त्यांच्या राजकीय भवितव्य सध्या तरी उजेडात येण्यासारखं नसल्यानं त्यांचे समर्थक नवीन चेहऱ्याकडे वळतात. वाडा वाशेरे जिल्हा परिषद गट हा माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या राजकीय कमालीनं महत्त्वाचा केंद्र मानला जातो. मोहिते पाटील यांच्या आमदारकीसाठी या गटाची धुरा सांभाळणारे अरुण चांभारे यांनी दीर्घकाळ वर्चस्व राखलं होतं. मात्र दोन हजार सतराच्या निवडणुकीत चांभारे यांना निसटत्या पराभवाचा सामना करावा लागला. याच गटातून चांभारे यांच्या पत्नी मंगल चांभारे देखील निवडून आल्या होत्या. मागील निवडणुकीत भाजपनं अतुल देशमुख व राष्ट्रवादीचे अरुण चांभारे यांच्यात थेट लढत झाली होती. देशमुख यांना दहा हजार आठशे नऊ मतं मिळाली तर चांभारे यांना दहा हजार तीनशे चोपन्न मतं मिळाली. शिवसेनेचे सुनील धंद्रे यांना तीन हजार तीनशे एकोणसाठ मतं मिळाली. अवघ्या चारशे पंचावन्न मतांच्या फरकानं देशमुख विजयी झाले आणि यानंतर त्यांनी या गटावर मजबूत पकड बसवली. नायफड गणातून पंचायत समितीचे माजी सभापती जिल्हा प्रमुख भगवान पोखरकर यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली होती. त्यांना चार हजार दोनशे सत्तावन्न मतं मिळाली. भाजपाकडून शंकर दत्तात्रय कोरडे यांना तीन हजार सहाशे एकोणतीस तर रामदास मारुती निर्मळ यांना तीनशे त्रेपन्न मतं मिळाली आणि भगवान पोखरकर हे तब्बल सहाशे अठ्ठावीस मतांनी विजयी झाले. वाशेरे गणातून राष्ट्रवादी पक्षाकडून निवडणूक लढलेल्या मंदाबाई सखाराम शिंदे यांना सहा हजार अकरा मतं मिळाली तर भाजपाकडून कोयना रामदास सावंत यांना पाच हजार दोनशे तेहतीस तर शिवसेनेच्या ज्योती नवनाथ कुडेकर यांना दोन हजार चौऱ्याहत्तर मतं मिळाली. या तिरंगी लढतीत मंदाबाई शिंदे यांनी सातशे अठ्ठ्याहत्तर मताधिक्यानं विजय संपादन केला. राजकीय पक्षांच्या दृष्टीनं विचार करता या गटात आमदार बाबाजी काळे यांच्या शिवसेनेनं मजबूत भूमिका घेतली. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांचा प्रभाव कायम असून अतुल देशमुख नव्यानं शिवसेना शिंदे गटात प्रवेश करत असल्यानं तिरंगी लढत अपेक्षित आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून समीर काळूराम सुपे हे प्रमुख इच्छुक आहेत. अतुल देशमुख यांच्या कट्टर समर्थकांमध्ये खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुधीर भोमाळे व दत्तात्रय सखाराम वणखरे यांचा समावेश आहे. याशिवाय साकुर्डी सोसायटीचे चेअरमन डॉक्टर संतोष सुपे व खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती विठ्ठल वणखरे हे प्रमुख इच्छुक आहेत. सामाजिक कार्यकर्ते रामदास निर्मळ, सुदाम मराडे व संतोष गंगाराम सुपे हेही इच्छुक म्हणून पुढे आलेले नेतृत्व दिसतंय. वाडा पंचायत समिती गटांकडेही लक्ष केंद्रित झालंय. वाडा हा पंचायत समितीचा गण अनुसूचित जमाती महिलांसाठी राखीव असल्यानं मनीषा गणेश हिले व ज्योती शंकर मोरमारे या इच्छुक आहेत. तर वाशेरे पंचायत समिती गण अनुसूचित जमातींसाठी राखीव असल्यानं विकास बबन भारती, रोहिदा दत्तात्रय मेठल, बाळू वामन मदगे हे स्पर्धेत आहेत. या निवडणुकीत स्थानिक मुद्दे, पक्षीय समर्थन व आरक्षणाचं चित्रण निर्णायक ठरेल अशी अपेक्षा सर्वसामान्य जनतेकडून वर्तवली जाते. आरक्षणामुळे प्रस्तावित बडे नेत्यांचं वर्चस्व कमी होत असलं तरी या गटात आदिवासी नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल. निवडणूक प्रक्रिया लवकरच सुरू होण्याची शक्यता असून इच्छुकांची ही गर्दी आणखीन वाढेल. वाडा वाशेरे गटातील विकास कामं, पायाभूत व मूलभूत सुविधा आणि स्थानिक विकास प्रक्रिया समस्या यावर लवकरच उमेदवारांचं लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. यासाठी त्यांची निवडणुकीत कसोटी लागणार आहे.